जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन शहरामध्ये आहे आणि या ठिकाणी जे अ, पोलीस लोक राहत होते, पोलीस कर्मचारी राहत होते, या ठिकाणी हे बघा, हे पोलीस कर्मचाऱ्यांचे क्वार्टर आहे आणि ह्या क्वार्टरची ही अवस्था झालेली आहे. माझ्या पाठीमागे बघा तुम्ही, हे बघा, हे आहे ही अवस्था पोलीस अधिकाऱ्याच्या क्वार्टरची. हे बघा, हे पोलीस अधिकाऱ्याचे क्वार्टर आहेत आणि या ठिकाणी काहीही दिसत नाही. हे झाडी आहे, ही झाडी आहे आणि या ठिकाणी हे क्वार्टर आहे. हे पाठीमागं मोकळं पाठीमागं हे जे मैदान आहे या ठिकाणी अ, क्रिकेट खेळतात मुलं, व्हॉलीबॉल खेळतात पाठीमागे. हे बघा, हे क्वार्टर हे आपल्यासमोर आहे. हे बघा, हे बघा, हे क्वार्टर, ही अशी दयनीय अवस्था ह्या क्वार्टरची जी अशी जी दयनीय अवस्था दिसत आहे आपल्याला, हे पोलीस कर्मचाऱ्यांचे क्वार्टर आहे. ह्या क्वार्टरची अशी अवस्था जर असेल मित्रांनो, ह्या भोकरदन शहरातल्या पोलिसांची काय अवस्था असेल. हे बघा, हे क्वार्टर, या क्वार्टरची अवस्था बघा. या ठिकाणी पूर्णपणे पोलिसांच्या क्वार्टरची दुरावस्था झालेली आहे आणि हे दुरावस्था होत असताना याकडे प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण पाहतोय हे क्वार्टर, हे बघा, ह्या क्वार्टरची ही अवस्था आहे. ही अवस्था ह्या क्वार्टरची जर असेल मित्रांनो, या ठिकाणी कोण लक्ष देणार आहे? या ठिकाणी लक्ष देण्यासाठी कोणी कर्मचारी आहे का मित्रांनो? या ठिकाणी आहे का कोणी कर्मचारी लक्ष देण्यासाठी? यावर ही शासनाची मालमत्ता आहे आणि या शासनाच्या मालमत्तेवरती कोण नजर ठेवून आहे असं दिसतंय. हे बघा, हे बघा, हे पोलिसांचे क्वार्टर, हे बघा, हे बघा, हे हे आपल्यासमोर पोलिसांचे क्वार्टर, हे भोकरदन शहरातले क्वार्टर आहे, हे पोलिसांचे क्वार्टर आहे, पोलीस कर्मचाऱ्यांचे क्वार्टर आहे आणि या क्वार्टरमध्ये कोणीही आता वाली राहिलेला नाही. या ठिकाणी कोणीही दिसत नाही. हे बघा, ही ह्या ठिकाणी झाडी आहे. हे बघा, ही झाडी पूर्णपणे ह्या क्वार्टरच्या समोर आजूबाजूला उगलेली आहे. या ठिकाणी कोणी कर्मचारी सुद्धा नाही, शिपाई नाही आणि ह्या सार्वजनिक बांधकाम यांचं सुद्धा याकडे लक्ष नाही.
या ठिकाणी हे क्वार्टर आपण बघतोय. हे बघा, हे क्वार्टर, ह्या क्वार्टरवरचे पूर्ण पत्रे अं, काढून नेलेले आहेत. हे बघा, हे पत्र ह्या क्वार्टरवरचे पूर्णपणे लोकांनी काढून नेलेले आहेत. हे हेतू पुरस्कारपणे काढून नेलेले आहेत हे पत्र. हे बघा, हे क्वार्टर आहे. हे बघा, हे क्वार्टर, हे क्वार्टरवरचे पत्र हेतू पुरस्कारपणे काढून नेलेले आहेत. हे बघा, हे या ठिकाणी शासनाकडे पैसे नाहीत का? या पोलिसांची तुम्ही हेडसाळ केलेली आहे. ह्या क्वार्टरमध्ये ते पोलीस राहत नसल्यामुळे ह्या ठिकाणची जागा जाण्याची शक्यता आहे. हे जे क्वार्टर दिसत आहेत आपलं माझ्या पाठीमागे, ही जागा जाण्याची शक्यता आहे. याच्यावर कोणीतरी अतिक्रमण करणार आहे, ही शंका नाकारता येणार नाही. या ठिकाणी पाहू शकता आपण, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलनी ही पोल खोललेली आहे भोकरदन शहरातली. पोलिसांच्या क्वार्टरचे असे हाल असतील तर पोलिसाचे काय हाल असतील? मित्रांनो, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.